मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कालचा जो पेपर कटिंगचा व्हिडिओ टाकलेला होता त्याचंच आपण आज स्टिचिंग बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. याच्यामध्ये मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे की तुमच्यासुद्धा ब्लाऊजचा जो टक्स आहे तो तिरपा जात असेल किंवा कटोरी चपटी होत असेल किंवा जो आपला मेन टक्स आहे तो व्यवस्थित येत नसेल, याच्यासाठी काही महत्त्वाचे टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. तर जेणेकरून तुमचंसुद्धा ब्लाऊज जे आहे ते व्यवस्थितच येणार परफेक्ट. त्यासाठी महत्त्वाच्या टिप्स जे आहे ते तुम्ही नक्की वापरा. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चॅनलवर नवीन आला असेल आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर बघू शकता आता इथे आता आपला जो ब्लाऊज आहे तो स्टिचिंग झालेला आहे आणि त्यानंतर आता आपल्याला कटिंग केलेला आहे, तर स्टिचिंग बघायची आहे. तर तुम्हाला कितीही परफेक्ट आपल्याला कटिंग येत असेल आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित स्टिचिंग येत नसेल तर ब्लाऊज आपलं नक्की चुकण्याचे चान्सेस असतात. तर इथे बघू शकता सर्वात पहिले आता आपण जे कटोरी आणि साईड पीस आहे आणि क्रॉस पट्टी याला सर्वात पहिले आता आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. आणि अस्तर जोडताना सुद्धा आपल्याला अगदी कडेने बघू शकता इथे मी पाव इंचाची टीप सोडून इथे शिलाई लावून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे कटोरीला सुद्धा अगदी कडेने फिनिशिंगमध्ये येण्यासाठी अगदी कडेने आपल्याला अगदी पाव इंचाचं अंतर सोडून अगदी व्यवस्थित जे आहे तो कापड सुद्धा गोळा होऊ नये यासाठी सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची. तर अशा पद्धतीने सर्वात पहिले आपल्याला अस्तर जे आहे ते जोडून घ्यायचं असते. आणि त्यानंतर बघू शकता साईड पीस आणि कटोरी जे मेन पार्ट आहे ते आता आपले समोरचे जोडून झालेले आहे. आणि आता आपल्याला क्रॉसपट्टीला सुद्धा अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर क्रॉसपट्टी ती अशा प्रकारे वरच्या साईडने ठेवून आतमधल्या साईडने आपल्याला पलटून घ्यायची असते. तर याला सुद्धा अगदी पाव इंचाची टीप मारून घ्यायची वरच्या साईडने आणि त्यानंतर आतमध्ये पलटवण्यासाठी वरून दाब शिलाई द्यायची. तर असं केल्यामुळे आपल्या ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे अगदी व्यवस्थित परफेक्ट येते. त्यासाठी आपल्याला अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक हे जे कटोरीला समजा ब्लाऊजला अस्तर आहे ते व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता. तर त्यानंतर आता आपल्याला जे काही बाहेर येत आलं असेल अस्तरच्या बाहेर जे काही एक्स्ट्राचं कपड आलेलं असेल कापड ते सुद्धा आपल्याला इथे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तर जसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे त्याचप्रमाणे तुम्ही पूर्ण ब्लाऊजचं सर्वात पहिले अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे ते जोडून घ्यायचं फिनिशिंगमध्ये. तर इथे पूर्ण अस्तर जे आहे ते आपल्या समोरच्या फ्रंट पार्टला जोडून झालेलं आहे. त्यानंतर आता इथे बघू शकता आता आपल्याला कटोरी जोडायची आहे. तर सर्वात पहिले तुमचं जो आहे तो टक्स पॉईंट तिरपा जातो किंवा कटोरी चपटी होते किंवा टक्स जो आहे तो उभा राहतो, याच्यासाठी काही टिप्स सांगणार आहे. तर बघू शकता इथे सर्वात पहिले आता आपल्याला कटोरी आणि साईड पीस जो आहे तो व्यवस्थित अशा प्रकारे आपल्याला पकडायचा. दोन्ही पार्ट जे आहे ते एकावर एक ठेवून सर्वात पहिले आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. दोन्ही भाग जे आहे ते वर खाली होऊ नये यासाठी दोन्ही पार्ट जे आहे ते व्यवस्थित अशा प्रकारे एकावर एक पकडून आपल्याला सर्वात पहिले पाव इंच अंतर सोडून आपल्याला एक टीप लावून घ्यायची आहे आणि दोन्ही भाग वर खाली होऊ नये याची आपल्याला सर्वात पहिले काळजी घ्यायची आहे, नाहीतर आपल्या कटोरीचा जो शेप आहे तो बिघडण्याचे चान्सेस असतात आणि ब्लाऊजसुद्धा बिघडण्याचे चान्सेस असतात. त्याच्यासाठी दोन्ही भाग वर खाली झाले नाही पाहिजे म्हणून आपल्याला व्यवस्थित जोडायचे असतात. तर बघू शकता इथे. त्यानंतर आता मेन आहे आपला टॉक्स तर कशा पद्धतीने लावायचा, तर पाहू शकता इथे मी तुम्हाला दोन पद्धतीने लावून दाखवणार आहे टॉक्स. तर इथे मी लावलेला आहे 1.5 इंच आणि त्यानंतर 2 इंचाचा इथे उंची घेतलेली आहे की जेणेकरून आपल्या कटोरीचा जो टोक आहे तो येऊ नये वर आणि त्यानंतर अगदी व्यवस्थित जो आपला टॉक्स पॉईंट आहे तो सुद्धा व्यवस्थित यावा याच्यासाठी मी 2 इंचाचा लावलेला आहे उंचीला आणि रुंदीला घेतलेला आहे मी 1.5 इंचाचा. तर अशा प्रकारे आपण इथे जो कटोरीचा टॉक्स आहे तो लावून घेतलेला आहे. त्यानंतर इथे बघू शकता आता आपल्याला वरच्या साईडने जी क्रॉसपट्टी आहे ती अशा प्रकारे जोडायची आहे. सर्वात पहिले एक शिलाई मारायची आणि त्यानंतर वरून त्यानंतर एक शिलाई लावल्याच्या नंतर आणखी आपल्याला परत एक शिलाई लावून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे आपला अगदी परफेक्ट असं न चुकता समोरचा फ्रंट पार्ट जो आहे तो एक झालेला आहे. साईड पीसला कटोरी जोडून झालेली आहे आणि क्रॉसपट्टीसुद्धा न चुकता व्यवस्थित अगदी परफेक्ट फिनिशिंग सहित. त्यानंतर आता आपल्याला लावायची याला आडपट्टी. तर आडपट्टी जी आहे ती साधारण मी घेते 2.5 इंचाची, म्हणजे आपल्याला शिवून ती बाहेर 1 इंचाची येईल अशा पद्धतीने आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायची आहे. की ही आडपट्टी तुम्ही 1.25 इंचाची किंवा 1.5 इंचाची सुद्धा बाहेर सोडू शकता. जर त्यांच्यासाठी की जे फुल चेस्ट, जे हेवी चेस्ट असते तर त्यांच्यामध्ये बघा कधी कधी गॅप येतो अशा प्रकारे हुक लावल्याच्या नंतर तो येऊ नये आणि आतमधली स्किन दिसू नये यासाठी जी आपली हुकपट्टी किंवा आडपट्टी असते, आडपट्टी तर ती तुम्ही 1.5 ते 2 इंचाची सुद्धा घेऊ शकता. ते तसं फक्त 44-45 मापाचं जे ब्लाऊज असते मोठ्या साईजचं त्यांच्यासाठी अशा प्रकारे करायचं. तर आता आपण दुसऱ्या पद्धतीने सुद्धा बघा इथे कटोरी जोडून बघणार आहोत. तर सर्वात पहिले कटोरी जी आहे ती मी घेतलेली आहे आणि त्याचे दोन्ही टोक एकावर एक ठेवून अशा प्रकारे सर्वात पहिले कटोरीला टक्स लावून घेतलेला आहे. त्यानंतर आता ही कटोरी आहे ती साईड पीसला आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर दोन पद्धतीने मी तुम्हाला साईड पीसला कटोरी कशा पद्धतीने जोडायची हे सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर बघू शकता ही आता दुसरी पद्धत आहे कटोरीला साईड पीस जोडण्याची. सर्वात पहिले मी टक्स लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर साईड पीसला आता कटोरी आपल्याला खालपासून आपल्याला वरपर्यंत जोडायची आहे. तर इथे अशा प्रकारे दोन्ही भाग जे आहे ते अशा एकावर एक आपल्याला व्यवस्थित परफेक्ट असे पकडायचे हातामध्ये आणि त्यानंतर शिलाई लावत जायची आहे, जे नवीन शिकणारे असणार तर त्यांच्यासाठी. आणि कटोरी आपला म्हणजे टोक येऊ नये किंवा आपल्या कटोरी जी जो टक्स आहे तो साईडला किंवा कटोरी साईडला गेल्यासारखी वाटते कधी कधी ब्लाऊज घातल्यानंतर. हे होऊ नये यासाठी जो टक्स पॉईंट आहे आपला बघू शकता, मागच्या साईडने जो आपण टक्स घेतलेला तो अशा प्रकारे आपल्याला चपटा करून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने बघा अशा प्रकारे मग छान असा आपल्या कटोरीचा आकार दिसतो आणि आपली कटोरी उठल्यासारखी सुद्धा वाटत नाही. तर ह्या ज्या छोटे छोटे टिप्स तुम्ही वापरून नक्की बघा आणि असं करून बघा, म्हणजे तुमचं सुद्धा ब्लाऊज जे आहे ते अगदी व्यवस्थित परफेक्टच येणार आहे, 100% गॅरंटी सांगते. तर बघू शकता इथे वरच्या साईडने आता आपण जी क्रॉसपट्टी आहे ती सुद्धा इथे अशा प्रकारे जोडून घेतलेली आहे. तर त्यानंतर आता हा जो आपला आहे याला लावायची आपल्याला हुक पट्टी. तर हुक पट्टी बघा इथे मी 1.5 इंचाची घेतलेली आहे साधारण, म्हणजे अर्धा इंच बघू शकता आता आपले इथे जोडण्यामध्ये गेली. त्यानंतर इथे अशा प्रकारे आपल्याला एक वरच्या साईडने दाब शिलाई लावायची आणि त्यानंतर बघू शकता अर्धा इंच आपली इथे फोल्ड करण्यात जाणार. तर वाचली आता आपली 1 इंच, तर ती 1 इंचाची सुद्धा आपल्याला अशा प्रकारे आतमध्ये फोल्ड लावून घ्यायची आहे, म्हणजे पलटवून आपल्याला त्याच्यावरून दाब शिलाई लावून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपले दोन्ही फ्रंटचे पार्ट आहे ते अगदी व्यवस्थित परफेक्ट असे शिवून झालेले आहे, तेही कमी वेळेमध्ये आणि परफेक्ट फिनिशिंग सहित. तर त्यानंतर दोन्ही भाग जे आहे ते असे एकावर एक ठेवायचे, जेणेकरून आपला जो गळा आहे व्यवस्थित गोल येण्यासाठी आपल्याला इथे चॉकनी अशा प्रकारे मार्क करायचा आणि गळा थोडासा आपल्याला इथे अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. आणि वरच्या साईडने सुद्धा शोल्डर चेक करून घ्यायचे, नाहीतर आपलं कधी कधी एका साईडचं शोल्डर जे आहे ते खूप वर खाली झालेलं राहते, तर ते इथे अशा प्रकारे होऊ नये किंवा एका साईडचं शोल्डर घसरू नये याच्यासाठी दोन्ही शोल्डर व्यवस्थित पकडून अशा आपल्याला कट करून घ्यायचे आहे. आणि गळासुद्धा आपला इथे अगदी परफेक्ट गोल असा इथे तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपलं ब्लाऊजचं जे आहे स्टिचिंग तुम्हाला समोरच्या फ्रंट पार्टचं मी कट दाखवलेलं आहे, तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. त्यानंतर इथे गळ्याला आता आपल्याला पायपिंगची पट्टी जोडून घ्यायची आहे आणि पायपिंगची पट्टी जी आहे ती नेहमी तिरप्या कापडामध्ये कट करायची. आणि त्यानंतर बघू शकता इथे अगदी परफेक्ट अशी पायपिंग आपल्याला जोडून घ्यायची आहे. तुम्हाला इथे जर हात शिलाईची पट्टी लावायची असेल ती सुद्धा तुम्ही इथे लावू शकता. तर इथे परफेक्ट अशी गोल राऊंडमध्ये पायपिंग दोन्ही भागाला आपल्याला गळ्याला करून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा नक्की करा, ट्राय करा. ह्या छोट्या छोट्या टिप्स वापरून तुम्ही ब्लाऊज शिवून बघा, नक्की 100% तुमचं ब्लाऊज न चुकता व्यवस्थित परफेक्ट येणार आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे दोन्ही भागाला आपली अतिशय सोप्या पद्धतीने जी आहे ती पायपिंग झालेली आहे आणि स्टिचिंगसुद्धा करून दाखवलेली आहे छोटे छोटे टिप्स वापरून. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Savi Fashion चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.